नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये दिवाळीच्या फराळासाठी चवीला लय भारी आणि करायला सोपी असलेली लसुणी मसाला शेव तयार करतोय. सोडा न वापरता मस्त अशी खुसखुशीत लसुणी शेव इथे करून तयार झालेली आहे. मी तुम्हाला शेवचा एक वेढा तोडून दाखवते. करायला अगदी रेसिपी सोपी आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता लसुणी शेव तयार करण्यासाठी इथं मी सारं साहित्य घेतलेलं आहे. तर ह्या साहित्याचं वजनी प्रमाण आधी बघूया. अर्धा किलो बेसनचं पीठ, ह्या जागी तुम्ही विकतचं पीठ सुद्धा घेऊ शकता. पन्नास ग्राम लसूण सोलून घेतलाय, तीस ग्राम लाल तिखट, पन्नास एम एल तेल, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरं, दोन चमचे ओवा, एक चमचा जिरं घेतलेलं आहे. आता वाटीचं प्रमाण बघूया. चार वाट्या बेसनचं पीठ, दोन गड्डी लसूण, तीन चमचे लाल तिखट, पाच चमचे तेल, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरं, दोन चमचे ओवा, एक चमचा जिरे. आता सर्वात आधी आपल्याला बेसनचं पीठ चाळून घ्यायचंय. आपण घरी दळून आणलेलं असेल किंवा विकत आणलेलं असेल तरी सुद्धा बेसनचं पीठ चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे मौसूद असं आपल्याला पीठ इथे मिळतं. तर जाडसर पीठ आपल्याला शेव करण्याकरता इथं वापरायचं नाही, त्याच्यामुळे शेव अगदी कडक होते तळल्यानंतर. सगळं पीठ चांगलं चाळून घेऊया, म्हणजे गुठळ्या सुद्धा सगळ्या पिठातल्या मोडल्या जातात. आता बेसनचं पीठ इथे सगळं चाळून झालेलं आहे, बाजूला ठेवूया. आता आपल्याला शेवचा सगळा मसाला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, लसूण घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. लाल तिखट, तर इथं मी तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. ओवा, जिरं आणि मिरं घेऊया. आता बिना पाणी घालता चांगला असा आधी बारीक वाटून घेऊया. आधीच पाणी घातलं तर सगळे मसाले चांगले बारीक होणार नाहीत, त्याच्यासाठी आता मसाल्यामध्ये चार पाच चमचे पाणी घालायचं आणि मसाला अगदी बारीक असा वाटून घ्यायचा. हे बघा, थोडंसं पाणी घालून असा अगदी बारीक मसाला इथं वाटून घेतलाय. आधीच पाणी घालायचं नाही जास्त मसाला वाटताना, नाहीतर काय होतं मग पाणी जास्त होतं आपल्याला पीठ मळताना आणि मसाला आपला शिल्लक राहतो, त्याच्यासाठी. आता चाळणीने आपल्याला सगळा मसाला गाळून घ्यायचा आहे.
चाळणीवरती सगळा मसाला काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा चमचे मी पाणी घातलेलं आहे. थोडासा मसाला लागलेला तो सुद्धा आपण धुवून मसाल्यावरती थोडा थोडा घालून सगळा मसाला गाळून घेऊया. सगळा मसाला असा छान मऊसूद गाळून घ्यायचा, म्हणजे शेव करताना सोऱ्यामध्ये मसाला अडकत नाही आणि शेव तुटत नाही. त्याच्यासाठी सगळा मसाला अगदी असा मऊसूद गाळून घ्यायचा आहे. हे बघा, सगळा मसाला असा मी गाळून घेतलेला आहे. असे मसाल्याचे कण उरलेले आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही. आता पिठामध्ये आपल्याला मोहन घालायचे, तर इथं मी तेल गरम करण्यासाठी भांडं ठेवलंय. तेल घालूया भांड्यामध्ये. आता इथं मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय, पिठावरती घालूया. चमच्याने चांगलं सगळं मिसळून घेऊया. आता घातलेलं मोहन आपण हाताने सगळ्या पिठाला चांगलं चोळून घेऊया. सगळ्या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं, म्हणजे शेव मस्त खुसखुशीत होते. आता सगळ्या पिठाला चांगलं मोहन घातलेलं चोळून घेतलंय. हळद घालूया, चवीनुसार मीठ. सगळीकडे पिठामध्ये चांगलं मिसळून घेऊया. आता आपण गाळून घेतलेला सगळा मसाला थोडा थोडा करून पिठामध्ये घालून चांगलं पीठ मळून घेऊया. आता उरलेला सगळा मसाला आपण पिठावरती घालूया, चांगलं मळून घेऊया. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, हे भांडं धुवून पाणी घालूया. छान आपल्याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचंय, फार घट्ट मळायचं नाही, नाहीतर शेव तळल्यानंतर खूप कडक होते घट्ट पीठ झालं तर. आणि फार अगदी सैलही मळायचं नाही, सैल जरी पीठ झालं तरीसुद्धा शेव तळल्यानंतर खूप तेलकट होते. मध्यम सैलसर असं पीठ चांगलं मळून घ्यायचंय. हे बघा, इथे आता सगळं पीठ मळून झालेलं आहे. फार घट्ट मळलेलं नाही किंवा फार सैलही मळलेलं नाही. सोऱ्यातून शेव बाहेर येईल ह्या पद्धतीने असं सैलसर मळून घेतलंय. आता आपण लगेचच शेव करायला घेऊया. आता शेव करण्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलाय. इथे मी सोऱ्याला मध्यम आकाराची अशी जाळी लावून घेतलेली आहे शेवची. लहान मोठ्या अशा जाळ्या असतात, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावून घेऊ शकता. आता चमच्याने पीठ भरून घेऊया. घट्ट पीठ दाबून भरायचं.
आता सोऱ्याचं झाकण लावून घेऊया. शेव तळण्यासाठी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. आपण एक पिठाचा गोळा घालून बघूया. बघा, पिठाचा गोळा तळून वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. आता शेव तेलामध्ये घालायच्या आधी गॅस मध्यम करून घ्यायचा आणि शेव पाडून घेऊया. आता काही सेकंद एका बाजूने चांगली शेव तळू द्यायची. तेलावरचे बुडबुडे कमी झाले की मग शेव उलटवून घ्यायची. दोन्ही बाजूने छान अशी सोनेरी रंगावरती तळून घ्यायची. शेव उलटवून दोन्ही बाजूने सुद्धा छान सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत एक तीन ते चार मिनिटं चांगली तळून घ्यायची. आता तीन ते चार मिनिटानंतर हे बघा छान अशी शेव तळलेली आहे, काढून घेऊया. चांगली निथळून जाळीवरती ठेवायची, म्हणजे सगळं तेल निथळतं. आता गॅस मध्यम करून आणखी शेव तेलामध्ये घालूया तळण्यासाठी. शेव तळण्यासाठी घातल्यानंतर थोडासा गॅस परत मोठा करायचा आणि शेव चांगली तळून घ्यायची. मिनिटभर एका बाजूने तळल्यानंतरच शेव उलटवायची, लगेच उलटवायची नाही, नाहीतर मग शेवेचे तुकडे होतात. छान सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूने सुद्धा मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता तीन ते चार मिनिटांनंतर शेव चांगली सोनेरी रंगावरती तळलेली काढून घेऊया. चांगली निथळायची आणि जाळीवरती ठेवायची. हे बघा, दिवाळीच्या फराळासाठी मस्त अशी खुसखुशीत lasun masala shev इथे करून तयार झालेली आहे. अजिबात तेलकट झालेली नाहीये, बिना सोडा वापरता सुद्धा अगदी मस्त खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीला अशी शेव तयार करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.